राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या हत्येच्या निषेधार्थ जिल्ह्यातील वकिलांनी 9 फेब्रुवारीला जिल्हा न्यायालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर घोषणाबाजी करत निषेध महामोर्चा काढला. या मोर्चात आमदार बाळासाहेब थोरात सहभागी झाले होते. संगमनेर तालुका बार असोसिएशनचा सदस्य आणि आमदार म्हणून या महामोर्चास आपण पाठिंबा देत असल्याचे यावेळी बोलताना आमदार थोरात म्हणाले. राहुरीच्या घटनेने सर्व वकिलांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पुढील काळात वकिलांनी गुन्हेगारांचे वकीलपत्र घ्यायचे की नाही असाच प्रश्न आता निर्माण झाला आहे. वकिलांना निर्भीडपणे काम करण्यासाठी राज्य शासनाने वकील संरक्षण कायदा लवकरात लवकर लागू करावा अशी मागणी यावेळी थोरात यांनी केली. तर वकिलांनी खासदार, आमदार आणि मंत्र्यांच्या केसेस चालवणे थांबवावे, त्यामुळे या लोकप्रतिनिधींना जाग येऊन ते वकिलांच्या मागण्या शासनाकडे मांडतील अशी भावना जळगाव बार असोसिएशनचे अध्यक्ष रमाकांत पाटील यांनी व्यक्त केली. यावेळी श्रीगोंदा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोटे, पाथर्डी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र खेडकर, नेवासा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट कल्याण पिसाळ, श्रीरामपूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट VN Patil, Karjat bar असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट कैलास शेवाळे, शेवगाव बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट रामदास बुधवंत आदींनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.